जय शिवराय मित्रांनो. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2 या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. याचा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील 21 जिल्ह्यातील 6965 पेक्षा जास्त गावामध्ये आणि आता आलेल्या नवीन माहितीनुसार 7235 गावामध्ये ही योजना राबवायला मंजुरी दिलेली आहे. याच्या संदर्भातील एक महत्त्वाची अशी आढावा बैठक कृषी मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये काल पार पडलेली आहे आणि याच्या संदर्भातील काही महत्त्वाचे असे अपडेट, याचबरोबर ही योजना राबवली जात असताना नेमके काय फायदे दिले जाणार आहेत, या योजनाच्या अंतर्गत काय काय योजना राबवल्या जातात याच्या संदर्भातील सविस्तर मोठ्या प्रमाणात विचारली जाणारी माहिती आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पोकरा योजनेबद्दल माहिती आहे, परंतु त्या गावामध्ये आता पोकरा योजना राबवली जाणार नाही आणि ज्या शेतकऱ्यांना योजनेबद्दल माहिती नाही त्या गावांमध्ये ही योजना राबवली जाणार आहे. मित्रांनो, अतिशय यशस्वीरित्या या योजनेचा पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. मोठ्या प्रमाणात राज्यातील शेतकऱ्यांना या योजनेच्या अंतर्गत लाभ देण्यात आलेले आहेत आणि आता तेवढ्याच मोठ्या प्रमाणात लाभ देण्याच्या तयारीसह ही योजनाचा राज्यामध्ये दुसरा टप्पा राबवायला मंजुरी दिलेली आहे. सुरुवातीला योजनेच्या संदर्भातील महत्त्वाचं अपडेट जाणून घेऊयात. राज्यातील 7235 गावामध्ये ही योजना राबवण्यासाठीची जी काही अंमलबजावणी आहे ती अतिशय जलद गतीनं किंवा व्यवस्थितपणे केली जावी यासाठी राज्याचे कृषी मंत्री कोकाटे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये एक महत्त्वाची अशी बैठक पार पाडण्यात आलेली आहे. ज्या बैठकीला या प्रकल्पाचे जे काही संचालक आहेत, त्याचप्रमाणे जे काही उपसंचालक आहेत, अशा सर्वांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ही आढावा बैठक पार पडलेली आहे. 21 जिल्ह्यामध्ये 7201 गावामध्ये ही योजना व्यवस्थितपणे पार पाडली जावी यासाठी ही एक महत्त्वाची अशी आढावा बैठक पार पडलेली आहे. मित्रांनो, याचप्रमाणे ज्या गावामध्ये आता समजा 7201 GR जो आलेला आहे तो 6965 गावांसाठी आलेला आहे. याच्यामध्ये आता हे नवीन गावं ऍड होणार आहेत. याच्या अंतर्गत जी गावं समाविष्ट केली जात आहेत याच्या अंतर्गतच्या सरपंचाचं प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठीची प्रशिक्षण केंद्रही जाहीर करण्यात आलेली आहेत आणि ज्या ज्या गावामध्ये ही योजना राबवली जाणार आहे त्या त्या गावातील सरपंचाला ही योजना कशा प्रकारे राबवली जाईल, याच्यामध्ये काय काय गरजेचे आहे, कारण सरपंच ज्या कृषी ताई असतील यांचा अतिशय याच्यामध्ये महत्त्वाचा रोल आहे. ज्या गावचा सरपंच व्यवस्थित त्या गावामध्ये पोकरा अतिशय प्रभावीपणे राबवली जाते.
त्याच्यामुळे याच्या अंतर्गतचे जे काही गावं असतील त्या सरपंचाचं प्रशिक्षण हे देखील केलं जाणार आहे. अशा प्रकारे 7201 सरपंचाचं प्रशिक्षण हे आता या फेब्रुवारी महिन्यामध्ये पार पाडलं जाणार आहे. साधारणपणे फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यापासून हे प्रशिक्षण सुरू केलं जाणार आहे. प्रशिक्षण केंद्र कुठं कुठं आहे याची जर माहिती तुम्हाला हवी असेल तर ती सुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लवकरच एका व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे देण्याचा प्रयत्न करूयात. प्रशिक्षण केंद्राची यादी सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. याच्या अंतर्गत जी गावं आहेत ती कोणती गावं आहेत, कोणत्या जिल्ह्यामधील कोणती गावं आहेत. आता जिल्ह्याचं आपण सांगितलं होतं की पूर्वीचे 16 जिल्हे आणि याच्यामध्ये विदर्भातील चंद्रपूर, जे काही गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर हे जे काही जिल्हे आहेत हे 5 जिल्हे याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. आणि एकंदरीत या 21 जिल्ह्यामधील टोटली 6965 गावं ही पूर्वी ऍड करण्यात आलेली आहेत. आणखीन 200 ते 300 गावं ही नव्याने याच्यामध्ये ऍड होणार आहेत. तुमच्या गावाचं नाव आहे की नाही आहे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. त्याच्यामध्ये GR आहे, त्याच्यामध्ये यादी आहे, त्या यादीमध्ये आपला जिल्हा, आपल्या जिल्ह्यातील आपला तालुका आणि आपलं गाव आहे का हे तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये काय काय योजना राबवल्या जातात, मी मोठ्या मोठ्या योजना तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये सर्वात मोठी आणि जास्त मोठ्या प्रमाणात जे काही लाभ घेण्यात आला पोकराच्या टप्पा 1 मध्ये ती म्हणजे कृषी अवजार बँकेची स्थापना. आता त्याच्यामुळे जे काही योजनेचा जो बॅलन्स होता तो बॅलन्स पूर्णपणे बिघडला होता, कारण या कृषी अवजार बँकेच्या स्थापनेकडेच जवळजवळ या योजनेचा 60 ते 70% निधी वळाला होता. त्याच्यामुळे बऱ्याच साऱ्या बाबींना पूर्वसंमतही बंद करण्यात आल्या होत्या. त्याच्यामुळे आता या ज्या बाबी आहेत अवजार बँकेच्या या थोड्याशा कमी केल्या जातील, त्याच्यावरती कुठेतरी निर्बंध ठेवले जाणार आहेत. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर 5 हेक्टरपर्यंत जमीन असणारे जे काही शेतकरी आहेत अशा हवामान अनुकूल शेती करण्यासाठी प्रकल्पांतर्गत 5 हेक्टरपर्यंत जमिनी असणाऱ्या शेतकऱ्यांना या प्रकल्पातील घटक आणि उपघटकामध्ये लाभ दिला जातो. याच्यामध्ये आपण जर पाहिला तर कृषी हवामान सल्ला, पीक पद्धतीला प्रोत्साहन, हवामान अनुकूल तंत्रज्ञान आणि याच्यासाठीच्या विविध बाबी ज्याच्यामध्ये BBF असेल किंवा याच्या अंतर्गत एक आपण पेरणीसाठीचं अनुदान, ज्याच्या अंतर्गत तुम्हाला नांगरणीशिवाय जी शेती केली जाते, झिरो टिलेज फार्मिंग, अतिशय नाविन्यपूर्ण असा प्रकल्प आहे ज्याला आपण बरेच जण नैसर्गिक शेतीच्या नावानं ओळखतात किंवा नांगरणीशिवाय केली जाणारी शेती म्हणतात. शून्य मशागत खर्च, मराठीमध्ये जर आपण म्हणलं बोली भाषेमध्ये तर शून्य मशागत खर्च शेती, झिरो टिलेज फार्मिंग असं म्हणतात. ते झिरो टिलेज फार्मिंगचा सुद्धा याच्या अंतर्गत समावेश आहे. प्रकल्प गावामध्ये जलसंधारणाची कामं, याच्यामध्ये सामायिक कामं, वैयक्तिक शेतकऱ्यांना दिली जाणारी कामं, क्षेत्रोपचार, उगळीवरील उपचार, जुन्या जलसाठ्यांचं पुनर्भरण अतिशय महत्त्वाचा असा हा प्रकल्प आहे. ज्याच्यामध्ये विहिरींचं पुनर्भरण येतं, शोष खड्डे अशा बाबी त्याच्या अंतर्गत राबवल्या जातात. चर काढणं असेल, भूजल पुनर्भरण सामायिक जमिनीवरती करण्यात येतात. वृक्ष लागवड याच्या अंतर्गत बांधावरील वृक्ष लागवड, सधन वृक्ष लागवड, त्याच्या अंतर्गत विविध प्रकारच्या वृक्ष लागवडी खूप साऱ्या, मला वाटतं 32 ते 33 प्रकारच्या वृक्ष लागवडी याच्या अंतर्गत पोकराच्या अंतर्गत येतात आणि 75% पर्यंत अनुदान आहे त्याच्यामध्ये. बांबू लागवड अतिशय महत्वाची अशी याच्या अंतर्गतची लागवड आहे, कारण बांबू लागवडीसाठी दोन योजना आहेत. एक तर आपली अटल बांबू समृद्धी योजना आणि दुसरी पोकराच्या अंतर्गत. तर पोकराच्या अंतर्गत सुद्धा मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये अनुदान दिलं जातं. पोकराच्या अंतर्गत सुद्धा पुन्हा बांबू लागवडीमध्ये आणखी 2-3 प्रकार आहेत, अशा प्रकारेमध्ये ती लागवड केली जाते. फळबाग लागवड, फळबाग लागवडी सुद्धा मोठ्या प्रमाणात अनुदान आहे. जीवाणू खत निर्मिती, गांडूळ खत निर्मिती, सेंद्रिय खत निर्मिती या ज्या काही बाबी आहेत याच्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात लाभ दिले जातात. संरक्षित शेती, एकात्मिक शेती पद्धती, पाण्याचा कार्यक्षम आणि शाश्वत पद्धतीने वापर, सूक्ष्म सिंचन, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, शेततळी अशा बाबींचा याच्यामध्ये लाभ दिला जातो. मूलस्थानी जलसंधारण, संरक्षित सिंचनासाठी पाण्याची उपलब्धता, जैविक बांध अशा विविध बाबी याच्या अंतर्गत राबवल्या जातात. आता घटक त्याच्या अंतर्गत उपघटक उपघटक येतात. ज्यावेळेस कधी याचे अर्ज सुरू होतील त्यावेळेस मी तुम्हाला प्रत्येक बाबीसाठी अर्ज कसा करायचा हे दाखवेल. आपले यापूर्वीचे सुद्धा जुने व्हिडिओ आहेत, मी बरेच सारे जुने व्हिडिओ डिलीट केले कारण त्याच्यामध्ये अनुदानामध्ये बदल झालेले आहेत. काही जसे की वृक्ष लागवडी आहेत, फळबाग लागवडी आहेत, त्याच्या अंतराच्या अटीमध्ये बदल झालेले आहेत. शेतकरी गट कंपनी यांना गोदाम उभारणे याच्यामध्ये अतिशय महत्वाचे असे समूहाची जी काही योजना आहे ज्याच्यामध्ये तुमचे FPO असतील, FPO मध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात 300 टनापर्यंत 200 टनापर्यंतच्या कांदा चाळी उभारण्यात आलेल्या आहेत आणि गटाच्या कांदा चाळीचा लाभ हा त्या शेतकऱ्यांना फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या कांदा चाळीचा त्याच्या लाभधारक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात लाभ होतो. नाशिक जिल्हा हा कांदा चाळीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात डेव्हलप झालेला जिल्हा आहे आणि याच पार्श्वभूमीवरती इकडे मराठवाड्यामध्ये सुद्धा जे काही कांदा उत्पादक जिल्हे आहेत, धाराशिव असेल किंवा इतर जिल्हे असतील, त्या जिल्ह्याला सुद्धा या कांदा चाळींचा मोठ्या प्रमाणात उपयोग होणार आहे. प्रक्रिया उद्योग, तेलघाणा असेल, त्याच्यानंतर विविध प्रकारचे प्रक्रिया उद्योग आहेत, फळावरील फल प्रक्रिया असतील किंवा इतर फल प्रक्रिया उद्योग असतील ते त्याच्या अंतर्गत आहेत. कृषीपूरक उद्योग, कृषी अवजारे आणि कृषी अवजार बँकेची स्थापना. आता वैयक्तिक बाबीच्या अंतर्गत विहिरीची सुद्धा बाब भाग 1 मध्ये राबवलेली आहे आणि पोकराच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये विहिरीचा सुद्धा लाभ दिला जाऊ शकतो. हवामान बदलाशी जुळवून घेणं, उत्पादन, जमिनीचे आरोग्य या बऱ्याच साऱ्या बाबी, शून्य मशागत पद्धतीने पेरणी, BBFच्या माध्यमातून पेरणी, दोन बाबी अतिशय BBF मागेल त्याला BBF हे एक अतिशय महत्वाची अशी बाब त्याच्यामध्ये राबवली जाते.
जैविक खताची बीज प्रक्रिया, बीटी वाणांचा, संकरित वाणांचा, खरीप पिकाच्या सुधारित वाणांचा वापर, कामगंध सापळे, एकात्मिक कीड नियंत्रणासाठी निंबोळी अर्क, दशपर्णी अर्क, चिकट सापळे, भात पिकातील श्री पद्धत, हवामान अनुकूल वाणाचे बीजोत्पादन, फळपिकांची बेडवरती लागवड अशा विविध बाबी याच्या अंतर्गत राबवल्या जातात. आता एक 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 बाबमध्ये आपण जाऊ शकत नाही. त्याच्यामध्ये कृषी अवजार आहे, म्हणलं कृषी अवजारामध्ये ट्रॅक्टर, त्याचे अवजार वगैरे येतात, असं त्याच्या अंतर्गत खूप सारं आहे. ओके, तर या सर्व बाबींचा लाभ तुमचं जसं काही याचं रजिस्ट्रेशन चालू होईल. आता रजिस्ट्रेशनसाठी आपण एक अपडेट घेतलेले की 15 फेब्रुवारीपर्यंत एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्या समितीच्या माध्यमातून फार्मर ॲप कशा प्रकारे डेव्हलप केला जाईल याचा अभ्यास केला जातोय. जर फार्मर ॲपच्या माध्यमातून जर या योजना सगळ्या एकत्रितपणे आल्या नाहीत तर मात्र ज्याप्रमाणे पहिलं पोकराचं ॲप्लिकेशन आहे, पोकराची वेबसाईट आहे, त्याच्याच माध्यमातून पुढं राबवले जाऊ शकते. ओके, तर अशा प्रकारे आता ही योजना राबवायला एक महत्वाची आढावा बैठक पार पडलेली आहे. याच्या योजनेच्या निधी वितरणासाठी आवश्यक असलेलं जे काही लेखाशीर्ष आहे ते देखील बनवण्यात आलेलं आहे. याच्या अंतर्गत गावाची निवड केलेली जी गावं आहे त्याच्यातील सरपंचाचं प्रशिक्षण सुरू झालेलं आहे. लवकरच कृषीताई गावची जी काही ग्रामसमिती असेल त्याची निवड सुरू होईल आणि या निवडी सुरू झाल्यानंतर पुढे साधारणपणे महिना ते 15 दिवसामध्ये याच्या अर्ज आणि पुढच्या लाभ प्रक्रिया सुरू होतील. साधारणपणे याच्या अंतर्गत लाभ मिळण्यासाठी किंवा याचे लाभ सुरू होण्यासाठी एप्रिल महिना सुद्धा जाऊ शकतो. अर्ज सुरू होतील लवकर, परंतु लाभ जे मिळतील ते पुढे. ओके, आता ज्यांच्या कोणाचे याच्या संदर्भातील प्रश्न असतील त्यांनी नक्की प्रश्न करा. पोकराच्या रिलेटेड, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2च्या रिलेटेड काही प्रश्न असतील तर आपण नक्की याची उत्तरं घेऊया. ज्या गावामध्ये अवजार बँकेचा लाभ घेतला आहे तर आता आम्हाला लाभ मिळेल का? पहिलं तर तुमचं गाव आहे का बघा. बरीच सारी गावं याच्यामधून पहिल्या टप्प्यातील वगळण्यात आलेली आहेत. जर तुमचं गाव असेल आणि जर लक्षांक त्या तालुक्याला उपलब्ध असेल तर नक्की लाभ मिळेल, परंतु लक्षांक कमी घेतले जातील. शेडनेट आहे, याच्या अंतर्गत मी पूर्वी सांगितलं ना की संरक्षित शेती जी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पॉली हाऊस आलं, जे काही शेडनेट आलं, वेगवेगळे प्रकारचे पॉली हाऊस आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात 75% पर्यंत अनुदान आहे त्याच्यामध्ये. ओके, शेडनेट आहे, शेडनेट वेगवेगळ्या प्रकारचे शेडनेट आहेत. याच्या अंतर्गत तुम्हाला आणखीन जे काही एक नवीन आधुनिक पद्धतीचं जे पॉलीहाऊस आलंय ते सुद्धा याच्या अंतर्गत आहे. त्याचा मोठं बजेट आहे, 16 लाख 14 लाख असे बजेट आहेत त्याचे. ओके, 22 लाखापर्यंतच्या बजेटचे पॉलीहाऊस आहेत. गाव आहे का नाही ते कसं बघायचं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, मी वाटल्यास ती लिंक शेअर करेल. एक GR आलेला आहे याचा, त्या GR मध्ये गावाची यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे. आता जो तुम्ही लाईव्ह बघताय याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देण्यात आलेली, त्याच्यावरती त्या GR ची लिंक आहे.
संदीप दानी नावानं कोणी कमेंट करतायत, तुमचं गाव या टप्प्यामध्ये आहे का तपासा, असेल तुम्हाला या योजनांचे लाभ मिळतील. रजिस्ट्रेशन आता लवकरच स्टार्ट होणार आहे, त्याच्यासाठीचीच प्रक्रिया मी सांगितली. आता त्याच्यावरती एक समिती गठीत करण्यात आली आहे. जर फार्मर ॲप किंवा त्याचं जर पोर्टल लॉन्च करण्यात आलं तर महाडीबीटी हे सगळं जे आहे ते एकाच पोर्टलवरती टाकायचे प्रयत्न चालले. जर ते नाही झालं तर जुन्याच पद्धतीने त्याचं सुरू होईल. ओके, धन्यवाद. वैयक्तिक कांदा चाळ आहे, हो वैयक्तिक कांदा.